पेठेचे नगरसेवक व युवकांचे लोकप्रिय नेते श्री Ravindra Bhaiya Dhone यांचा वाढदिवस जुलै 16 रोजी हजारो युवकांच्या उपस्थितीत उत्साहात पार पडला. यावेळी ढोणे यांनी आपल्या मनोगतातून युवकांप्रती असलेले आपले प्रेम व बांधिलकी व्यक्त केली. दरवर्षी माझ्या वाढदिवसानिमित्त मोठ्या संख्येने युवक उपस्थित राहतात. अनेकदा जोरदार पावसातही हा उत्सव ते मोठ्या उत्साहात साजरा करतात. मात्र यंदा पावसाने विश्रांती घेतल्याने वाढदिवस अधिकच जल्लोषात पार पडला. युवकांच्या कोणत्याही समस्या असल्यास मला सांगावे, त्या सोडवण्यासाठी मी नेहमीच तयार आहे, असे आश्वासन श्री ढोणे यांनी दिले. युवकांनी आपल्या प्रेमापोटी सातारा शहरात मोठ्या प्रमाणावर फ्लेक्स लावल्याने काही नागरिकांमध्ये गैरसमज निर्माण झाल्याचा उल्लेख करत, मी स्वतः वाढदिवस साधेपणाने साजरा करणार होतो, मात्र युवक व नागरिकांच्या प्रेमापोटी शहरात फ्लेक्स लावले गेले. हे प्रेम असेच कायम राहो आणि मीही युवकांच्या व नागरिकांच्या समस्या सोडविण्यास कायम कटिबद्ध राहीन, असे त्यांनी स्पष्ट केले. यंदा खासदार श्री छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले महाराज साहेब यांचे अधिवेशन सुरू असल्यामुळे ते उपस्थित राहू शकले नाहीत. मात्र महाराज साहेबांचा आशीर्वाद नेहमीच माझ्या पाठीशी आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी माझ्या वॉर्डातील समस्या सोडविण्यास कटिबद्ध आहे, असे सांगून ढोणे यांनी आपली भावना व्यक्त केली. यावेळी सातारा शहरातील हजारो संख्येने युवक वाढदिवस कार्यक्रम उपस्थित राहून युवकांनी आपल्या युवा नेत्याचा वाढदिवस उत्साहात साजरा केला.
सर्वजण आपण युवक वर्ग, सर्व माता भगिनी व पूर्ण आदरणीय व्यासपीठ, आज माझ्या वाढदिवसानिमित्त जे जे सर्व भागातून, शहरातून, पेठेतून जो युवक वर्ग आला त्याबद्दल सर्वप्रथम मी या युवक वर्गाचं अतिशय आभारी आहे. मला जसं कळतंय तसं पहिल्यांदाच दिवस हा म्हणजे दरवर्षी इतका पाऊस असतो तरी सुद्धा युवकांची संख्या व महिलांची, सर्व नागरिकांची संख्या ही जास्त असते. आज जसं निसर्गानं तुमच्या आशीर्वादानं साथ दिली की बाबा पाऊस नाहीये आणि पहिल्यांदाच माझा वाढदिवस विना पावसाचा आपल्या आशीर्वादानं हा साजरा होतोय, अमोल भाऊ साजरा होतोय, त्याबद्दल मी आपण इथं आल्याबद्दल सर्वप्रथम धन्यवाद देतो. आपल्या सर्वांचे लाडके नेते श्रीमंत छत्रपती नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्याही शुभेच्छा फोनद्वारे आल्या. अधिवेशन चालू आहे तेव्हा महाराज साहेबांना येणं काही जमलं नाही, पण बाबांचा आशीर्वाद आणि शुभेच्छा ह्या आपल्या कायम बरोबर आहे.
मुळात म्हणजे आजचं हे त्यांनी वाढदिवसाचं नियोजन केलं, म्हणजे देवेंद्र असेल, रुद्र, राजेंद्र, प्रतीक, निलेश, विजू अशी असंख्य जे शिलेदार आहेत या रवी ढोणेला उभं करण्यासाठी त्यांनी खूप धडपड केली. माझ्यातून कधी कधी नाव घ्यायची राहून जातं, कारण का कार्यक्रम मोठा असतो, तरी बाबा मोठ्या मनानं मला माफ करा, कारण का तुमचं हे प्रेम दिवसेंदिवस असंच वाढत जाते, त्याबद्दल मी सर्वांचा धन्यवाद देतो. दुसरा विषय की आज युवकांनी सर्वांनी मिळून हे फ्लेक्स वगैरे शहरात लावले. बरीच चर्चा उलट सुलट होती की बाबा काय नक्की विषय काय, तर एक सांगायचं म्हणजे महत्वाचं की जे चांगलं पेरलं असतं ते चांगलंच उगवतं. बऱ्याच जणांनी मला विचारलं की बाबा भैया फ्लेक्स लावले, तुम्ही इच्छुक जास्त पोस्टला मोठ्या आहात का, नगराध्यक्ष पदाच्या किंवा अजून पुढच्या पोस्टला आहात का? नगराध्यक्षाच्या चांगल्या पद्धतीनं आपण जे आपले मार्गदर्शक आहेत, आपल्या सर्वांचे नेते बाबाराजे यांच्या नेतृत्वातच आपण आयुष्यावर काम करणार आहोत. बाबा जे सांगतील त्या पद्धतीनंच आपण पुढे जाणार आहोत. आज सर्व युवकांचं सर्वांचा आभार आहे की आपण माझ्या वाढदिवसानिमित्त इथं जमला, त्याबद्दल धन्यवाद. मुळात म्हणजे माझ्याकडून कधीही कसलीही मदत लागली तर नेहमी ढोणे कुटुंब, ढोणे परिवार हा सातारा शहराच्या युवकांच्या, नागरिकांच्या नेहमी मदतीला आहे. त्याचप्रमाणे आज बाबाराजे इथं ऐकाय नसतील तरी बाबांचं जेवढं आपण कौतुक करू तेवढं कमीच आहे, कारण का सुखात सगळेजण साथ देतात, पण अडचणीत आणि कायम एक वडीलधारी म्हणून, एक मित्र म्हणून बाबांनी आपल्या खूप मला सहकार्य केले की एक कुटुंबासारखं बाबाराजेंनी माझ्यावर लक्ष ठेवलं. येणाऱ्या संकटाला नेहमी बाबांनी खूप सहकार्य केले आणि आज जे मी उभा आहे त्यांचं माता भगिनीचे श्रेय आहे, तसंच हे सगळ्यात जास्त श्रेय म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके नेते बाबाराजे यांचं आहे. कारण का कामं समाजात करताना खूप अडीअडचणी येत असतात. आता मधलाच छोटासा विषय, माझ्या वॉर्डात एक दुर्घटना घडलेली ऍक्सिडेंटची, त्यामध्ये त्या आपण युवती जखमी झाल्या, त्यात विरोधकांनी त्या माणसाला माझ्या विरुद्ध खोटी तक्रार करायला सांगितली. त्या तक्रारीचं मुळात म्हणजे ते काही तथ्य नव्हतं. माझं काम आहे की मला जिथं फोन येईल त्या ठिकाणी जाणं हे माझं काम आहे. आज आपण सर्वजण इथं उपस्थित राहिला म्हणजे हे कामाची माझ्या पोचपावती मला मिळते. आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं आज वाढदिवस माझा साजरा झाला. आपण सर्वांनी शुभ आशीर्वाद दिले त्याबद्दल सर्वांचं धन्यवाद. कुणाचं नजर चुकीनं माझ्या तोंडातून नाव घ्यायचं राहिलं असेल तर मोठ्या मनानं माफ करावं आणि आपण इथं आल्याबद्दल धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.